धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोच्या दरात घसरण झाली आहे. बाजार समितीमध्ये एका कॅरेटला पन्नास रुपयांचा दर मिळतोय, त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे.
तीन दिवसापासून अचानक टमाट्याची आवक वाढल्यामुळे टमाट्याचे दर अत्यंत घसरलेले आहे. या ठिकाणी जे दीडशे आणि पावणे दोनशे रुपये दोनशे रुपये कॅरेट या ठिकाणी जात होतं, ते आता डायरेक्ट पन्नास रुपये कॅरेटवर आलेलं आहे आणि पन्नास रुपये कॅरेट सुद्धा या ठिकाणी कोणी घेत नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. एका कॅरेटमध्ये जवळपास चोवीस ते पंचवीस किलो भरती असते आणि ते पन्नास रुपये कॅरेट म्हणजे केवळ दोन आणि अडीच रुपये किलो सुद्धा टमाटे या ठिकाणी व्यापारी लोक घेत नाहीये. त्यामुळे शेतकरी अत्यंत आवाजील झालेला आहे.
लातूरमधल्या कोराळी या गावामध्ये एका शेतकऱ्यानं पन्नास गुंठे शेतात मिरचीची लागवड केली आहे. या मिरचीच्या पहिल्या दोन तोडणीतच शेतकऱ्याला लाखोचं उत्पन्न मिळालं. तर यापुढेही बाजारभाव असाच राहिल्यास चांगलं उत्पन्न मिळण्याची शेतकऱ्याला अपेक्षा आहे.
पन्नास गुंठ्यामध्ये आठ हजार पाचशे बोर्ड बसवलेले आहे आणि या या क्वालिटीला मार्केटमध्ये खूप डिमांड आहे. आणि मी पहिली तोडणी च्या पाच क्विंटल वीस हजाराचं मला फायदा भेटलेला आहे आणि दुसरी तोडणी आज चालू आहे सर. आणि या तोडणीस माझं एक दोन टन माल निघेल सर. आणि माझ्या या कंपनीला मी सर या माझ्या मिरची पिकाला यारा कंपनीचे ऑल खत यारा कंपनीचे खत वापरलेलं आहे आणि यारा कंपनीचे रिझल्ट पण चांगले वाटलेले आहेत मला आणि म्हणून माझं उत्पन्न पण चांगलं भेटलेलं आहे. आणि माझा माल सर हुमनाबाद ते हैदराबाद या रूटला चालू आहे आणि मला आतापर्यंत सर एक लाख रुपयाचं उत्पन्न झालेलं आहे आणि अपेक्षा आहे की मला आणि दोन चार लाख रुपये आरामात भेटून जाईल सर.
नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आता एक पाऊल पुढे टाकत परदेशातील पीक नाशिक शहरात घ्यायला सुरुवात केली आहे. नाशिकच्या नाणेगावमधील शेतकऱ्यांना अमेरिकेत पिकणारं डायना अंजीर नाशिकमध्ये पिकवलं, त्यातून त्यांना चांगलं उत्पन्न देखील मिळत आहे.
तेवढे आता जोपर्यंत जोपर्यंत
आणि या प्रयोगशील शेतकऱ्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
या ना भाऊ, टीव्ही वाले आलेत ना, तोपर्यंत पहिला पाऊस.
एका शेतकऱ्यांनी अमेरिकन असलेलं फळ जे आपल्या भारतात देखील मिळतं अंजीर, हे लाल कलरचं अंजीर असतं, मात्र हे अमेरिकनचं असलेलं डायना नावाचं अंजीर आहे आणि ह्या जातीचं पीक जे आहे ते नाशिक शहरातल्या शिंदे पळसामध्ये एका शेतकऱ्याने लावलेलं आहे आणि ह्या ह्या अंजिराची मागणी जी आहे सध्या मार्केटमध्ये जोरदार चर्चेचा विषय बनते. आपल्याबरोबर ते शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. हे आपण अंजीर आणलं आहे, हे डायना नावाचं अंजीर आहे. नेमकी हे तुम्ही कसं आणलं? नाशिकमध्ये हे अंजीर पिकलं आहे आणि ते बाजारात देखील आलंय.
हे माझे जवाई हे अमेरिकेत राहतात, तर ते इकडं इंडियामध्ये येताना त्यांनी मला काही फळं आणले होते अंजीरचे अमेरिकेमधनं. तर मी त्यांना विचारलं की बाबा ही जात कोणती आहे, तर त्यांनी सांगितलं डायना नावाचं. मला खूप खायला खूप सुंदर लागलं. ज्यावेळेस मी त्यांना म्हटलं मला याचा रोप भेटेल का, तर रोप एवढे आणायचे कसे अमेरिकेतनं. मग मी त्यांना म्हणलं मला एक ब्रांच द्यायची आणून, आणि मी त्यांनी ती एक दुसऱ्या सुट्टीमध्ये येत, येत असताना त्याची ब्रांच आणली आणि मी याचे टिश्यू कल्चरमध्ये लॅबमध्ये रोपं तयार केले आणि याची लागवड मी जून दोन हजार तेवीसमध्ये केली.
उत्पन्न किती झालं या सगळ्यांमध्ये? किती किलो अंजीर हे या एकरमध्ये आलं?
जवळपास मागच्या वर्षी मला नऊ लाख रुपये याच्यातून भेटलेला आहे. याची टोटल बाराशे झाडं आहेत आणि काही मी त्याच्यातलं डायरेक्ट मार्केटमध्ये गोल्फ क्लब नाशिक येथे जे लोक येतात जॉगिंगला तर त्यांना एक नैसर्गिक म्हणून त्यांना कमी भावात शेतकरी तो ग्राहक शंभर रुपये किलो त्यांना विकतो आणि उरलेलं जे आहे त्याला ड्राय करतो आणि ते पण बाजारात विकतो.
कॅमेरा पर्सन सोनू भिडेसह सागर गायकवाड, Zee 24 Taas, नाशिक.
धुळे जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामातील गहू काढणीला वेग आलाय. मजूर मिळत नसल्यानं शेतकऱ्यांनी मळणी यंत्राद्वारे गहू काढायला सुरुवात केली. हे मळणी यंत्र परराज्यातून आणले जातात, त्यासाठी जास्तीचे पैसेही मोजावे लागतायत. त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढतोय.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.